पवित्र गंगा किनारी लाखो दीप उजळले होते. मंत्रोच्चारांचा आवाज आसमंतात घुमत होता आणि करोडो भक्त आपल्या पापांचे प्रायश्चित करण्यासाठी उत्सुकतेने महाकुंभाच्या अमृत स्नानाची वाट पाहत होते. पण या आध्यात्मिक सोहळ्याच्या पूर्वसंध्येलाच एक अनपेक्षित घटना घडली. दाटीवाटीमुळे भगदड माजली आणि काही क्षणातच वातावरण भक्तिरसाने नव्हे तर भीतीने भरून गेलं. रात्रभर अस्वस्थ करणाऱ्या या घटनांनी प्रशासनाला धडकी भरवली. लाखो लोकांची सुरक्षितता हा सर्वात मोठा प्रश्न बनला. या परिस्थितीत एक नाव चर्चेत आलं, IAS आकांक्षा राणा. महाकुंभच्या विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून त्या यावर लक्ष ठेवून होत्या. पण आकांक्षा राणा कोण आहेत आणि अशा परिस्थितीत त्यांनी कशी जबाबदारी सांभाळली, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. IAS आकांक्षा राणा या 2017 बॅचच्या अधिकारी असून मूळच्या उत्तर प्रदेशातील उरई जालौन येथील रहिवासी आहेत. त्यांचे शिक्षण IIT कानपूरमध्ये इकॉनॉमिक्स मास्टर्समध्ये झाले. UPSC परीक्षेत यश मिळवून त्यांनी IAS पद गाठले. आधी गोरखपूरमध्ये प्रशिक्षण घेतले आणि प्रयागराजमध्ये जॉईंट मजिस्ट्रेट म्हणून काम पाहिले. प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात करोडो भाविक सहभागी होत आहेत. मौनी अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर अमृत स्नान करण्यासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. पण रात्रीच्या वेळी अचानक काही बॅरिकेड्स तुटले आणि तिथे गोंधळ उडाला. काही लोकांना मार लागला, काही जखमी झाले आणि या परिस्थितीचा वेग इतका होता की प्रशासनाला तातडीने कारवाई करावी लागली. IAS आकांक्षा राणा यांनी या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी जलद निर्णय घेतला. त्यानंतर 13 आखाडा परिषदांनी अमृत स्नान रद्द करण्याचा निर्णय घेतला. श्रद्धाळूंच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत आकांक्षा राणा यांनी स्पष्ट केलं की परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत आणि घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. महाकुंभ व्यतिरिक्तही IAS आकांक्षा राणा यांनी आपलं नेतृत्व सिद्ध केलं आहे. हरदोई येथे मुख्य विकास अधिकारी CDO असताना त्यांनी बंजर जमीन हिरवीगार करण्याचा अनोखा उपक्रम हाती घेतला. त्यांनी जपानी वनस्पती शास्त्रज्ञ अकिरा मियावाकी यांच्या पद्धतीने 372 मियावाकी साइट्स तयार केल्या आणि हजारो झाडांची लागवड केली. ही पद्धत नैसर्गिक जंगल निर्माण करण्यासाठी वापरली जाते आणि या माध्यमातून जलसंधारण आणि हरित क्रांतीला चालना मिळते. एका बाजूला पर्यावरण रक्षणाचं कार्य आणि दुसऱ्या बाजूला करोडो लोकांच्या सुरक्षतेची जबाबदारी. IAS आकांक्षा राणा यांचं कर्तव्यदक्ष नेतृत्व याच गोष्टी अधोरेखित करतं. महाकुंभ हा केवळ धार्मिक सोहळा नाही, तर व्यवस्थापन, सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनाची खरी परीक्षा असते. आकांक्षा राणा यांच्यासारख्या अधिकारी यांच्या धडाडीमुळेच अशा प्रसंगी योग्य निर्णय घेतले जातात. या घटनेने एक गोष्ट पुन्हा सिद्ध केली, जेव्हा परिस्थिती आव्हानात्मक होते तेव्हा प्रशासनातील जबाबदार अधिकाऱ्यांची खरी कसोटी लागते आणि IAS आकांक्षा राणा यांनी ती यशस्वीरित्या पार केली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा polkhol.